मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नाशिकमध्ये दोन सभा आहेत. पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार दिनकर पाटील यांच्यासाठी राज ठाकरे यांच्या सभांचं आयोजन करण्यात आलंय. राज ठाकरे यांच्या सभेनंतर माझा विजय निश्चित होईल असा विश्वास दिनकर पाटील यांनी व्यक्त केलाय. तसंच विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढत आहे, त्यामुळं मतदार मला आमदार बनवतील असंही देखील यावेळेस त्यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांच्या सभेनंतर नाशिकमध्ये वातावरण बदलेल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय.
शंभर टक्के विजयी माझा आजही आहे. जनतेला विकास हवा आहे. माझं अध्यात्माचं काम मी परत परत सांगतो, जनतेला मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे विजय निश्चित शंभर टक्के, यात अजिबात दुमत नाही. नुसतं नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातच साहेबांचं वर्चस्व नाही, पूर्ण महाराष्ट्राला राजसाहेब हवे आहेत. आणि आज नाशिकमध्ये आल्यावर खूप चैतन्याचं वातावरण आहे. हजारो कार्यकर्ते मनसेचे या ठिकाणी खूप काम करतायत आणि त्यांना खूप उत्साह वाढलेला आहे, त्यामुळे खूप आनंदाचं वातावरण आहे. शंभर टक्के माझा विजय होणार, शंभर टक्के काळ्या दगडावरची रेख.